नहीं होता है। दारू पी काम करो ना मामू, पूरा लगेगा, देह हाथ तोड़ेगा, चल नहीं पाएगा। ये सब पूरा भारी।
अशी नाही आली पाहिजे, वरूनच मोबाईल. खडकवाडी येथील धुमस्थळ येथे राहणारे संदीप बबन धुमाळ संदीप बबन धुमाळ यांच्या वखारीला, माझे बंधुराज संदीप बबन धुमाळ यांच्या वखारीला शुक्रवार दिनांक शुक्रवार दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात इसमाने पेट्रोल टाकून आग लावली. या आगीमध्ये संदीप बबन धुमाळ यांचे एक ते एक लाख ऐंशी हजार ते एक लाखाचे नुकसान झाले आहे. आग आग लागल्यानं आग लागल्याचे अतुल अतुल धुमाळ, अजय धुमाळ आणि
मच्छिंद्र
मच्छिंद्र धुमाळ यांनी बघितले. धूर निघत असताना वाखारीतून धूर निघत असताना त्यांनी आमचे बंधुराज बंध संदीप बबन धुमाळ यांना कळवले. संदीप बबन धुमाळ तिथे आले असता तर दोन गाड्यांनी आगीने पेट घेतला होता. आगीने पेट घेतला असताना विझवता विझवता एक ते पाच गाड्यांचे नुकसान झाले आहे. या गा नुकसान झालेल्या अज्ञात इसमानाची सखोल चौकशी व्हावा अशी शासनाकडे मी मागणी करत आहे. या आणि कठोर कठोर झा झालेल्या झालेल्या नुकसान नुकसानीची भरपाई आम्ही शासनाकडे करत आहे.
झालेले
ती शासनाने याची चौ सखोल चौक सखोल चौकशी करावी आणि झालेली नुकसान भरपाई शासनाकडून मदतीचा हात मिळावा यासाठी आम्ही शासनाकडे मागणी करत आहे.
चौकशी करून.
आणि ज्या ज्या इसमाने आग लावली त्या इसमानाची पोलिसांमार्फत चौकशी करून तो पकडण्यात यावी.